शिवपानद रस्ते कमिटीला मोठे यश. सुरगाणा तालुक्यातील बरेच रस्ते हे काही शेतकरी व फॉरेस्ट डिपार्टमेंट मुद्दामहून अडवणूक करताना दिसत आहे. असाच एक भाग काठीपाडा ग्रामपंचायतमधील जामुनपाडा ते सुभाषनगर, पायरपाडा तसेच उंबरठाण ग्रामपंचायतमधील वडपाडा रस्ता बंद झाला. हे शिवपानद रस्ते सुरगाणा कमिटी प्रमुख चंद्रकांत जीवा वाघेरे यांच्या लक्षात येताच त्यांनी उंबरठाणचे सरपंच गिरीश गायकवाड, काठीपाडाचे सरपंच रोहिणी चंद्रकांत वाघेरे यांच्यासह ग्रामस्थांच्या मागणीनुसार तलाठी कार्यालय गाठले व तलाठी वाघमारे यांच्यामार्फत तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. याप्रसंगी तालुका प्रमुख चंद्रकांत वाघेरे, सरपंच गिरीश गायकवाड, सरपंच रोहिणी वाघेरे, ग्रामस्थ हरी गायकवाड, कंदू वाघमारे, सोन्या वाघमारे, सुरेश गायकवाड, असंख्य ग्रामस्थ उपस्थित होते. तलाठी यांनी तात्काळ दखल घेऊन तहसीलदार यांना संपर्क केल्यामुळे काम चालू करण्याचे आश्वासन दिल्यामुळे शेतकरी यांनी तलाठी व तहसीलदार यांचे आभार मानले आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पांडुरंग बिरार, सुरगाणा.